हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक नॉनव्हेज रेसिपी, तर ती आहे झणझणीत रस्सा किंवा क्रॅब करी किंवा खेकड्याचं कालवण. तर ह्या चिंबोऱ्या आता तर मग हे जे खेकडे आहेत ते खूपच बहुगुणी म्हणजे औषधी आहेत. याचा रस्साही खूपच छान लागतो आणि आजारी वगैरे पेशंटला याचा रस्सा दिला जातो. चला तर मग यासाठी लागणारं काय काय साहित्य आहे ते आपण पाहूया. चला तर आपल्या चिंबोरीच्या रश्श्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूया. म्हणजे आपलं मेन साहित्यच आहे की ही चिंबोरी. तर ह्या चिंबोऱ्या 7 ते 8 चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मी स्वच्छ पाण्यामध्ये धुवून अशा हे पांगडे सगळे तोडून हे असं साफ करून घेतलेले आहेत आणि छान एकदम क्लीन केलेल्या आहेत. चला तर मग याच्यासाठी मसाले कोणते लागणार आहेत ते पाहूया. बनवायचा आहे तो कुकरमध्ये बनवणार आहे. तर मी इथे गॅस सुरू करते. जास्तीचंच तेल घातलेलं आहे. मी इथे 12 चमचे तेल घातलेलं आहे, कारण नॉनव्हेजसाठी थोडंसं तेल जास्तच लागतं म्हणून. इथे मी हा थोडा थोडा अर्धा कांदा, कच्चा कांदा घेतलेला आहे, तो टाकते. ॲक्च्युली हा मी साहित्यात सांगितला नव्हता, पण थोडा कांदा टाकते आहे, कारण मी पेस्ट करून घेतलेली आहे म्हणून मी जास्त कांदा घालत नाही आहे. आता हा कांदा कच्चा आहे, कच्चा टोमॅटो आणि कांदा, म्हणून तो आपल्याला आता तेलावर छान परतून घ्यायचा आहे. चला तर आपलं हे परतून झालेलं आहे. आता हे आपलं सुक्या खोबऱ्याचं ओलं वाटण घालूया, आलं लसणाची पेस्ट घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं वाटणसुद्धा परतून झालेलं आहे. आता आपण हे सगळे मसाले घालूया.
मी मीठही घातलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला हवं तसं तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. हा पहा आपला मसाला रेडी झालेला आहे. मसाला आपला किती छान तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हे क्रॅब घालून घेऊया. आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या घेऊया. चला तर आपल्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद. हा पहा आपला रस्सा किती छान झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट अशासाठी टाकते की आपल्याला मग जे खोबऱ्याचं वाटण असतं ते खूप कमी घालावं लागतं आणि त्या वाटणाने दाटसरपणा पण खूप छान येतो. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान रस्सा झालेला आहे. हे पहा, आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर हा पहा आपला चिंबोरीचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. च्या चिंबोरीच्या झणझणीत रस्स्याबरोबर आपल्याला जर तांदळाची भाकरी आणि भात असेल तर त्याची टेस्ट काही औरच आहे. तर.